नमस्कार, जय शिवराय. तर आज शिवजयंतीचं औचित्य साधून आपल्या घरी स्वराज्याचे तिसरा डोळा ज्यांना जी उपाधी देण्यात आली होती, तर बहिर्जी नाईक यांचे वंशज, त्याच पद्धतीने वेड्यात मराठे वीर दौडले सात प्रतापराव गुजर, सरसेनापती प्रतापराव गुजर यांचे वंशज आणि हंबीरराव बाजी मोहिते मामा या नावाने ओळखले जाणारे हंबीरराव बाजी मोहिते यांचे वंशज आज शिवजयंतीचे औचित्य साधून आपल्या आज घरी आले होते. तर आजचा हा क्षण खूप म्हणजे खूप इतका जबरदस्त की मी शब्दामध्ये सांगू शकत नाही. तर लिंबू चौकामध्ये आपण जो कार्यक्रम घेतला होता त्याचं उद्घाटन केल्यानंतर मान्यवर पाहुणे आपल्या घरी जेवणासाठी आले होते. त्याच पद्धतीने जे आपले मान्यवर आहेत त्यांच्या घरीही म्हणजे जे पदाधिकारी आहेत आपल्या संघटनेचे त्यांच्या घरी मान्यवरांना आपण घेऊन गेलो होतो. तर आजचा हा दिवस एक सुवर्ण अक्षराने लिहावा इतका जबरदस्त आजचा हा दिवस होता. तर आपल्यासोबत सांगलीचे पटवर्धन साहेबसुद्धा आपल्या घरी आले होते आणि माननीय पटवर्धन सर यांच्या हस्ते शाल श्रीफळ देऊन सत्कार. तर सरसेनापती हंबीरराव बाजी मोहिते यांचे वंशज माननीय मोहिते साहेब, त्याच पद्धतीने स्वराज्याचा तिसरा डोळा बहिर्जी नाईक यांचे वंशज नाईक साहेब, म्हणजे हे सर्व जे वंशज आहेत ते 13वे वंशज आहेत. तर सरसेनापती प्रतापराव गुजर वेडात मराठे वीर दौडले सात यांचे वंशज यांचाही नारळ व श्रीफळ देऊन स्वागत करण्यात येत आहे.
धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. हर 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 हर.
इचलकरंजीतील फेमस चौलेवडा याही आपण या ठिकाणी सुद्धा आपण भेट दिली. त्याच पद्धतीने चंदूर या गावामध्ये सुद्धा आपण भेट देऊन आलो.
नमस्कार, जय शिवराय. प्रथम सगळ्यांच्या जे पाहुणे आपल्याला लाभलेले आहेत त्यांची आपली म्हणजे आता ओळख करून देतो. तर तुम्ही पुस्तकामध्ये ऐकलं असेल की स्वराज्याचा तिसरा डोळा असं जे नाव जे ज्यांना देण्यात आलं होतं बहिर्जी नाईक, तर बहिर्जी नाईक यांचे वंशज माननीय नाईक साहेब आपल्या या ठिकाणी आज तुमच्या दर्शनासाठी इथं आलेले आहेत. त्यानंतर वेड्यात मराठे वीर दौडले सात गडहिंग्लज नेसरी या ठिकाणी प्रतापराव गुजरांची जी समाधी आहे आणि त्यांचं मूळ गाव सातारामधलं भोसरी, तर प्रतापराव गुजरांचे जे वंशज आहेत आपले 13 वंशज माननीय गुजर साहेब या ठिकाणी आपल्या दर्शनासाठी आलेले आहेत. त्यानंतर सरसेनापती मध्ये पिक्चर जो आला होता सरसेनापती हंबीरराव बाजी मोहिते, तर तळबीड जे गाव तुम्हाला माहिती असेल, कराडपासून 15 किलोमीटर अंतरावर आहे, तर सरसेनापती हंबीरराव बाजी मोहिते यांचे वंशज.
खंबीर मामा माहिती असते तुम्हाला सिरियल पाहिली का?
खंबीर मामा सगळ्यांना माहिती.
हा? तू पाहिली का?
ज्योतिर्मात्र.
स्वराज्य रक्षक शंभूराजे.
बरं.
हा, छावा पाहिलं का? त्यात पण आहेत ना हंबीरराव. हा, पाहिले का छावा? पण हे करू नको, त्याचा नक्की सक्सेस होईल. यशस्वी माणसाची कथा कोणीही सांगू शकतो, त्याला काहीच अर्थ नाही. अनसक्सेसफुल माणूस कोण आहे त्याला भेट पहिला, त्याच्या ज्या चुका आहेत ते तू नाही करणार आणि त्याच्यामुळं तुला नक्की तू सक्सेस होणार 100%.